नमस्ते, मी अनिता शिंदे. मी हा 3 ते 6 महिन्यापर्यंतच्या लहान मुलीचा फ्रॉक शिवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही अगदी व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा असा फ्रॉक शिवता येईल. तर चला आपण यासाठी काय लागतं ते बघूयात. यासाठी मी अर्धा मीटर हे रंगीत कापड घेतलं आहे आणि पाव मीटर प्लेन कापड घेतलेलं आहे. अगोदर आपण ह्या रंगीत कापडावरती कटिंग टाकणार आहोत. याची मी घडी घालून घेतली आणि आपण याच्यावर कमरेपर्यंतची उंची अधिक 1 इंच घेणार आहोत, म्हणजे 7 इंच मी घेतलं आहे आणि एक रेष आखून घेतली आणि हे आपण कापणार आहोत. यावरच आपल्याला आता कटिंग टाकायची आहे. ही बंद बाजू आहे. बंद बाजूनंतर आपण 1 इंच खून करायची आहे. इथे आपण चेन टाकतो किंवा बटनसुद्धा बसवू शकतो, त्यामुळे मी हे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. आपण हा पाठीमागचा भागाचं कटिंग करतोय. मोंडा खोली मी 4.5 इंच घेतली आहे आणि त्याचीसुद्धा आपण खून करून घेतली. हे आपण मोडपून घेतोय. यानंतरच आपल्याला सर्व मापही टाकायचे आहेत. इथे सुद्धा आपण 4.5 इंचाची खून केली आणि रेष मारून घेतली. हा पूर्ण चौकोन 4.5 इंचाचा आहे. ह्या रेषेला आपण छातीचा चौथा अधिक 1 इंच म्हणजे 5.5 इंचपर्यंत खून केली. गळा रुंदी आपण घेतोय 1.75 इंच आणि अर्धा इंच शोल्डर उतार आहे. 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेतली. हे असंच आपण उरलेल्या कपड्यावर टाकून घेत आहोत. इथे खाली 1 इंच मी एक्स्ट्रा कापड घेतलं आहे आणि तिरक्यामध्ये हे खडूने आखलं आहे आणि आपल्याला हे आता कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर आपण गळा रुंदीच्या तिथे नॉचेस दिले. हे तुम्ही व्यवस्थित बघा. आपला पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण लगेच यावर कापलेला आहे. हा एक्स्ट्रा भाग पाठीमागचा आहे वाढवलेला. हे बघा, हे आपण कापून घेतलं आणि हा पुढचा भाग, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण पाठीमागचा गळा 1.5 इंच घेतोय आणि पुढचा गळा उंची 3 इंच घेतलेली आहे. गळा रुंदी 1.75 इंच आहे. आता हे आपण कापून टाकतोय.
याच्यासुद्धा व्यवस्थित नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. आपल्याला शोल्डरचा मध्यभागाचं खाली बरोबर सरळ रेषेत खुणा करून घेतल्यात. ह्या आपल्या टक्सच्या खुणा आहेत आणि टक्स उंची 2 इंच घ्यायची आहे आणि रुंदी अर्धा इंच. इथे आपण मुडपून घेतलंय आणि टिप मारून घेतलेली आहे. हे पाठीमागचा भाग आपला झालेला आहे. इथे तुम्ही चेन लावा किंवा बटनसुद्धा लावू शकता. आणि ह्या खुणेला आपण टक्स देऊन घेतलेले आहेत. आपल्याला आता पुढच्या भागाचे सुद्धा व्यवस्थित टक्स देऊन घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपण टिपेने टक्स टाकून घेतलेत. आता इथे शोल्डरला आपण शिलाई मारून घेतली आणि हा भाग शिवून घेतलेला आहे. ह्या गोल भागाला आपल्याला गोट लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 1 इंच रुंदीची ही पट्टी घेतलेली आहे आणि याला नॉचेस मारून घ्यायचेत आणि हे उलटवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा गोटसुद्धा व्यवस्थित झालेला आहे. आपल्याला आता इथे 1 इंच सोडून टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे मागचा आणि पुढचा भाग शिवून झालेला आहे. उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला 4 इंच रुंदीच्या पट्ट्या काढायच्या आहेत. 4 इंच रुंदी घेऊन आपण ह्या पट्ट्या काढून घेत आहोत. प्लेन कापडाच्या आणि ह्या रंगीत कापडाच्या पण आपण ह्या काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या आपल्याला शिवून घ्यायचं आहे, रंगीत एका बाजूला आणि प्लेन एका बाजूला. ह्याप्रमाणे आपण मध्ये शिवून घेतलं आहे. तर मी एक 45 इंच लांबीची आहे आणि एक 90 इंच लांबीची आहे. आता आपल्याला इथे तुम्ही चुन्या टाका आणि आपल्याला ही पट्टी इथे शिवून घ्यायची आहे. अगोदर आपण 45 इंचाची पट्टी इथे शिवून घेतोय. तर मी चुन्या न टाकता इथे 5 नंबरची टिप टाकून गॅदर घेतलेला आहे. कडेने मी 5 इंच म्हणजे 5 नंबरची टिप टाकली आहे आणि ह्या धागा मी ओढून त्याप्रमाणे गॅदर करत आहे.
म्हणजे आपल्याला हे जवळजवळ टीप ही ओढून ह्या मापाचे बरोबर हा भाग करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला शिवताना लक्षात घ्या, हा जो खालचा मी जे गॅदर केलं आहे, चुन्या घालून घेतल्यात, तिथपासून थोडंसं अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवून टीप मारून घेतलेली आहे. हे बघा. त्यानंतर प्लेन कापडाला पण 5 नंबरची मी टीप टाकली आहे आणि ओढून घेऊन हे गॅदर तयार केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला खालच्या भागावर व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. हे आपलं हे सुद्धा व्यवस्थित शिवल्यानंतर टिप टाकून घ्यायची आहे. आता इथे आपण बाही लावू शकता किंवा तुम्ही गोटसुद्धा लावू शकता. पाठीमागे बटन टाकायचं आहे. खाली मी टिप टाकून घेतलेली आहे आणि हा सुंदर असा फ्रॉक तयार झालेला आहे. तुम्हाला हा फ्रॉक कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.